नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. मलकापूर येथे उबाठाचे तहसील कार्यालयासमोर डफडे बजाओ आंदोलन, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारला जागे करण्याचा इशारा. मलकापूर, दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी तालुक्यातील विठ्ठलनगर, मलकापूर परिसरातील शेतकऱ्यांना गेल्या काही महिन्यांपासून भेडसावत असलेल्या समस्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने आज मलकापूर येथील उबाठाचे तहसील कार्यालयासमोर भव्य डफडे वाजवा आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसंग्राम संघटनेचे तालुकाध्यक्ष राहुल तायडे यांनी केले. गेल्या 3 महिन्यांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून नुकसान भरपाईसाठी पंचनामे पूर्ण झाले असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झालेला नाही. शासनाकडून होणाऱ्या या अन्यायाविरोधात आज विविध संघटनांनी एकत्र येत डफडे वाजवा आंदोलन राबवले. या आंदोलनात शिवसंग्राम, बहुजन सेना, अवभा किसान सेना, रिपब्लिकन सेना आदी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलकांनी घोषणाबाजी करत शासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. तहसीलदार राहुल तायडे यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी, अन्यथा उबाठा तहसील कार्यालयासमोर आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. तहसीलदारांनी 8 दिवसांच्या आत शासनाकडे योग्य अहवाल पाठविण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनात इमरान ताकी, बहुजन सेना शहराध्यक्ष से. वसीम, विश्वनाथ पुरकर, दीपक चव्हाण, गजानन मेहेंगे, राजू नेवे, प्रभाकर लोंढे, बंधू पाटील, श्रीकृष्ण चोपडे, रघुनाथ सोनवणे, हरी काळेकर, मधुसूदन चोपडे, राजू इंगळे, विनोद चोपडे, मोहन बीचे, तलत सोनवणे, दिलीप बडवे, कैलास शिंदे, दामोदर पाटील, प्रशांत बोरसे, रहीम बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. आंदोलनानंतर तहसीलदारांनी शिष्टमंडळाशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या तक्रारींबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले.
मलकापूर तालुक्यातील निवरा येथे 26 सप्टेंबर 2025 रोजी अतिवृष्टी झाल्याने त्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे व रहिवासी नागरिकांचे अतोनात नुकसान झाले होते. सन्माननीय पालकमंत्री, आमदार साहेब, तहसीलदार यांनी गावात येऊन तलाठी यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले. मात्र अद्यापही एक महिना उलटून गेला तरी अद्याप पैसे न मिळाले नाही. आज शिवसेना उबाठाच्या वतीने डफडे बजाव आंदोलन करण्यात आले व 8 दिवसात जर पैसे नाही मिळाले तर याच्यापेक्षाही उग्र उग्र आंदोलन करण्याचा इशारा आज शिवसेनेच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आलेला आहे.
पाऊस विवरा ग्रामामध्ये पडला त्या दिवशी स्वतः सहपालकमंत्री माननीय नामदार सावकारे साहेब, आपल्या विभागाचे आमदार आदरणीय चैनसुख संचेती, SDM साहेब, तहसीलदार साहेब यांनी प्रत्यक्ष पाहणी करून त्या ठिकाणी सर्वे करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे एक समिती गठीत करून विवरा गावातील शेतकऱ्यांचे आणि ज्या नाल्याकाठचे घरं आहेत त्यांचे, ज्यांचे गोठे आहेत त्यांचे असे 200 शेतकरी ज्यांच्या शेताचं नुकसान झालं म्हणजे खरडून गेले अशांचे सर्वे करण्यात आले. त्यानंतर 125 घरामध्ये पाणी घुसून ज्यांचं नुकसान झालं त्यांचे सर्वे करण्यात आले. 88 गोठ्यांचे सर्वे करण्यात आले आणि 5 ते 6 लोक असे भूमिहीन बेघरात जे नाल्याच्या काठी राहतात त्यांचं सुद्धा नुकसान झालं. पण शासकीय नियमानुसार त्यांनी तहसीलदार साहेबांनी सांगितलं की भूमिहीन लोकांना घेता येत नाही, कारण भूमिहीन लोक हे स्वर्गात राहतात, ते जमिनीवर राहत नाही, म्हणून त्यांना घेता येत नाही. अशा लोकांना बी त्या ठिकाणी भूमिहीनांना सुद्धा आधार मिळाला पाहिजे, आर्थिक नुकसान भरपाई त्यांना सुद्धा मिळाली पाहिजे. ती जर त्या प्रकारची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना, घरात पाणी घुसणाऱ्यांना आणि नाल्याकाठच्या लोकांना आणि या बेघरांना जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर येत्या 8 दिवसानंतर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं एक उग्र स्वरूपाचं आंदोलन, आमरण उपोषण करून ज्याप्रमाणे नांदेडमध्ये घटना घडली, तहसीलदाराची गाडी फोडल्या गेली, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आम्ही असं आंदोलन उग्र करू की SDM साहेबाची असो, तहसीलदाराची असो, यांची गाडी आम्ही तोडफोड केल्याशिवाय राहणार नाही जोपर्यंत आम्हाला आर्थिक मदत मिळत नाही.